जालना पोलीस प्रशासनाच्या वतीनं जनजागृती करण्यात येत असून शहरात पोलीस व्हॅन फिरत आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या संकल्पनेतून ही जनजागृती करण्यात येत आहे. जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली जालना शहरासाठी जनजागृतीपर एक व्हॅन पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली असून या पोलीस व्हॅनच्या माध्यमातून शहरातील ठिकठिकाणी चौकात थांबून सायबर क्राईम, वाढत्या लुटमारीच्या घटना, महिलांवरील वाढता अत्याचार, शाळा कॉलेज परिसरात विद्यार्थ्यांना व्यसनापासून कसे दूर ठेवता येईल या सर्व विषयास अनुसरून या पोलीस व्हॅनमध्ये लावण्यात आलेल्या टीव्ही स्क्रीनच्या माध्यमातून सर्व जनतेस दाखवून जनजागृती केली आहे.
प्रशासनाच्या वतीने ही जनजागृती व्हॅन फिरत आहे. काय या माध्यमातून जनजागृती केली जात आहे?
जालना शहर माननीय पोलीस अधीक्षक अजय बन्सल कुमार सर यांच्या वतीने जालना शहरासाठी एक व्हॅन देण्यात आलेली आहे जनजागृती करण्यासाठी. तर आम्ही ही पूर्ण शहरभर फिरतोय. अ, जे कॉलेज शाळा जे असतात तिथं मुलं मुली हे वाईट व्यसनापायी अ, त्यांचं नुकसान होतं अभ्यासात पण आणि अ, त्यांचं करिअरचं पण. तर ते ते व्यसनापायी त्यांनी वाईट गोष्टीला लागू नये, त्यामुळे आम्ही शहरभर ही व्हॅन घेऊन फिरतोय व जनजागृती करतोय.
काय नाव आपलं?
ज्योती L P C Jyoti Kailas Bhagure.